जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
आज भारताचा 79वा स्वातंत्र्य दिवस. संगमनेर शहरात संगमनेरचे तहसीलदार साहेब यांच्या हस्ते व मुख्याधिकारी नगरपालिकेच्या वतीने व MSCBचे कार्यकारी अभियंता व अधिकारी यांच्या वतीने मोठ्या उत्साहात झेंडावंदनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
या ठिकाणी तहसीलदार साहेब, सामान्य म्हात्रे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण आपल्या जागेवरती शांत निशब्द उभा राहा. पहिल्यांदा राष्ट्रगीत होईल, त्यानंतर
भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने संगमनेर तालुक्यातील सर्व नागरिकांना माझ्या वतीने मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आज भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर आजचा स्वातंत्र्य दिवस भारतासाठी किंवा आपल्या सर्वांसाठी फार गौरवाचा दिवस म्हणून गणला जातो. आपण याचा फार चांगल्या रीतीने साजरा करतो. याचे कारणच असे आहे की आपल्या या भारतावर या इंग्रजांनी फार अमानुषपणे राज्य केलं होतं 150 ते 200 वर्ष आणि त्या राज्याला पलटून लावण्यासाठी आपल्या भरपूर स्वातंत्र्य सैनिकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. त्या सर्व थोर नेत्यांना आजच्या दिवशी आपण श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करत असतो. त्यांच्या ज्ञात भरपूर लोक असतील की ज्यांचे नावं आपल्याला माहिती आहेत, काही लोकांचे नावं माहिती नसतात, पण त्या सर्वांनी आपलं भरपूर बलिदान दिलेलं आहे आणि त्याच्यामुळेच आज खऱ्या अर्थाने आपण या भारतामध्ये एक उंच मानेने जगू शकतो. आज जगामध्ये सर्वात मोठी लोकसत्ता लोकशाही म्हणून भारताचा गौरव होतो. भारत आज याच दिशेने आपण सर्व चांगले काम करत आहात. आज भारताची आर्थिक महासत्ता ही जगामध्ये 4 नंबरची होत आहेत, तिसऱ्याकडे आपण झेपावत आहोत. या सर्वामध्ये लोकांनी जे बलिदान दिलं आहे त्यांचे मोठं योगदान आहे. त्यासोबतच आपण सर्वजण फार चांगल्या रीतीने त्याचा पुढे काम करत आहात. इथून पुढे असेच काम करत राहाल आणि आपल्या देशापोटी आपल्याला जे आदर आहे, अभिमान आहे, त्याच्यासाठी आपण कुठले तरी मला नोकरी आहे, काहीतरी मला पगार मिळतो म्हणून नाही, तर मी या देशासाठी मला स्वतःसाठी काहीतरी देणे लागतो, माझं काहीतरी समाजापोटी प्रेम आहे, असं एक भावना आपल्यामध्ये असावी आणि तीच भावना निश्चितच आपल्या महावितरणच्या प्रत्येक कर्मचाऱ्यामध्ये आहे, याची मला जाण मागील बऱ्याच वर्षापासून आहे. आपण या देशासाठी अहोरात्र काम करत असतो. करोनामध्ये आपण बघितलेलं आहे की खऱ्या अर्थाने पोलिसांनी भरपूर काम केलं असेल, डॉक्टर्सनी भरपूर काम केलेलं आहे, पण माझ्या महावितरणच्या प्रत्येक कर्मचाऱ्यांनी इतका जीव ओतून काम केलेलं आहे, जीव ओतून काम केलेलं आहे. कारण तुम्ही जी वीज 24 तास घरामध्ये दिली त्या ठिकाणी, त्याच्यामुळे तो माणूस घरामध्ये राहिला, आपलं आनंदी जीवन जगू शकला व करोनामधून बाहेर येऊ शकला. अशा आपल्या सगळ्या जनमित्र कर्मचाऱ्यांना या दिवशी मी सलाम करतो व 79 स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.